काय नेमके अपडेट घडामोडी सध्या मसाजोगमध्ये आहेत?
खर तर आक्रमक झालेले गावकरी आपण पाहू शकता. पुन्हा एकदा मी दाखवतोय, या ठिकाणी जे आक्रमक झालेले गावकरी आहेत ते जे आहे ते टाकीवरती चढलेले आहेत आणि टाकीवरती चढून जे आहे ते घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यातल्या मसाजोग गावचे जे ग्रामस्थ आहेत ते खर तर मागील अनेक दिवसापासून आंदोलन करतायत. अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आहे आणि त्यातच आज त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा सांगा, काय म्हणणं आहे तुमचं, काय मागणी आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, ते पण आमच्या समोर झाली पाहिजे. आमचा माझा माणूस तरपडून मारला तसं पण तो पण तरपडून मारला पाहिजे आणि तीनशे दोन कलम ते लागलं पाहिजे. Walmik Karadवर तीनशे दोन लागत का नाही लागत? एवढं होऊन सगळ्यांना माहित असताना सगळ्या जगाला माहित आहे नेमकं काय प्रकरण घडले, त्यांच्यावर तीनशे दोन का होत नाही? झालंच पाहिजे, होऊन नंतर फाशी दिली पाहिजे.
आणि आणि काही ग्रामस्थ आहे माझ्याकडून काय?
रोहित राऊत, तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.